शहरातला कचरा संकलित करण्यासाठी मनपाने पुण्याच्या स्वयंभू ट्रान्सपोर्ट कंपनीला ठेका दिला आहे. दर महिन्याला कचरा संकलनापोटी मनपा प्रशासनाकडून कचरा ठेकेदाराला सत्तर ते नव्वद लाख रुपयांचे बिल अदा केले जात आहे. लाखो रुपयांचे बिल अदा करूनही शहर अस्वच्छ का, असा संतप्त सवाल उपस्थित करत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीने मनपा आयुक्तांना पुरावे सादर करत कचऱ्याचा भ्रष्टाचार उघड केला आहे. शहर स्वच्छ करण्यासाठी बिल अदा केले जाते की ठेकेदारासह मनपा अधिकारी कर्मचाऱ्यांना भ्रष्टाचार करण्यासाठी, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. मनपाने कचरा ठेकेदाराला एकोणऐंशी घंटागाड्या, चार ट्रॅक्टर, एक झुला गाडी व एक जे सी बी उपलब्ध करून दिला होता. परंतु सद्यस्थितीला दोन वर्षांपासून एकोणऐंशी घंटागाड्यांपैकी सत्तावन्न घंटागाड्या बंद अवस्थेत असून केवळ बावीस घंटागाड्यांवरच कचरा संकलन केला जात आहे. त्यातही पस्तीस ट्रॅक्टर आवश्यक असताना दहा ट्रॅक्टर चालू आहे. कचरा ठेकेदाराने मनपाला कुठलीही पूर्वसूचना न देता ट्रॅक्टर सेवा बंद केली. सुरुवातीला एकोणऐंशी घंटागाड्या आणि पस्तीस ट्रॅक्टरमधून जो कचरा संकलित केला जात होता त्याचं वजन केलं जात होतं, तेवढेच वजन व तेवढाच कचरा बावीस घंटागाड्या आणि दहा ट्रॅक्टरवर कसा होतोय? एकशे पासष्ट कर्मचारी दाखवून केवळ चौवेचाळीस कर्मचारी स्वच्छतेचं काम करत आहे. उर्वरित एकशे एकवीस कर्मचाऱ्यांचा पगार कोण हडप करत आहे? असे अनेक दाखले देत राष्ट्रवादी शरद पवार गटाने कचऱ्याचा घोटाळा उघड केला आहे. या घोटाळ्यात दोषी असणाऱ्या कचरा ठेकेदाराला नोटीस देऊन काळ्या यादीत टाकावे, तसंच स्वच्छता निरीक्षक, वजन काटा निरीक्षक यांचं त्वरित निलंबन करावं, अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाने मनपा आयुक्तांकडे केली आहे.
आज आम्ही धुळे महानगरपालिकेच्या आयुक्त यांच्याशी कचरा ठेकेदार कशा पद्धतीने भ्रष्टाचार करतोय याचे सर्व पुरा पुरावे पक्षाच्या वतीने सादर केलेले आहे. आम्हाला या ठिकाणी सांगावं लागतं की कचरा ठेकेदार जो आहे अतिशय चुकीच्या पद्धतीने काम या धुळे शहरामध्ये करतोय. शासनाने त्यांना एकोणऐंशी कोरड्या घंटागाड्या दिलेल्या होत्या, त्याच पद्धतीने मनपाचे सुद्धा ट्रॅक्टर होते, पण आजच्या घडीला जवळपास एकोणऐंशी गाड्यांपैकी धुळे शहरामध्ये फक्त बावीस घंटागाड्या सुरू आहेत आणि सत्तावन्न घंटागाड्या ज्या आहेत या बंद आहेत. घंटागाड्यांचे चाकं चोरीला गेलेले आहेत, ट्यूब चोरीला गेलेले आहेत, बॅटरी चोरीला गेलेले आहेत, त्या अक्षरशः भंगार झालेले आहेत. याला सर्वस्वी कचरा ठेकेदार जबाबदार आहे. त्याच पद्धतीने बिलाच्या संदर्भामध्ये सुद्धा मोठा भ्रष्टाचार कचरा ठेकेदार आणि मनपाचे काही स्वच्छता निरीक्षक करीत आहे, याचे सुद्धा पुरावे आम्ही आयुक्त मॅडमकडे दिलेले आहे. उदाहरणार्थ सांगायचं गेलं तर जानेवारी दोन हजार पंचवीस ला या शहरातले सर्व स्वच्छता निरीक्षक लिहून देत आहेत आयुक्त मॅडमला की संपूर्ण शहरामध्ये चौतीस घंटा गाड्या सुरू आहेत. त्याच वेळेस जानेवारी महिन्यामध्येच ठेकेदार लिहून देतोय की माझ्या जवळपास या ठिकाणी एकवीस घंटा गाडी सुरू आहे आणि त्याच महिन्याला वजन काटा निरीक्षक जो आहे तो लिहून देतोय की धुळे शहरामध्ये एक्कावन्न ट्रिपा घंटा गाड्या मारतायत. म्हणजे तिघ अधिकाऱ्यांचे, तिघ लोकांचे दावे वेगवेगळे आहेत, दाखले वेगवेगळे आहे आणि एक अंदाजित वजन केले जात आहे आणि याच्यातून मोठा भ्रष्टाचार निर्माण होतोय. आपण जर मागील अठरा महिन्याचे जर कागदपत्र पाहिले, ठेकेदार वेगळ्या घंटा गाड्यांच्या याद्या देतो, स्वच्छता निरीक्षक वेगळ्या पद्धतीचे कागदपत्र देतो आणि वजन माप निरीक्षक जो आहे तो वेगळ्या प्रकारे देतो. तिघांचे अधिकाऱ्यांचे दाखले वेगळे, आकडे वेगळे, म्हणजे कागदावर ओपनली भ्रष्टाचार या ठिकाणी चालू आहे. माझी आपल्याला विनंती की आपण मागील अठरा महिन्याचे कागदपत्राची जर पडताळणी केली तर दर महिन्याला जवळपास पन्नास लाख ते सत्तर लाखाचा घोटाळा कचरा ठेकेदार या ठिकाणी करतोय. दुसरं उदाहरण सांगायचं, पस्तीस ट्रॅक्टर हा गाळ गटारीचा जमा करण्यासाठी भाड्याने लावलेले दाखवले, पण या ठिकाणी धुळे शहरामध्ये फक्त दहा ट्रॅक्टर चालू आहे. उर्वरित पंचवीस ट्रॅक्टरचे पैसे दर दिवसाचे साडेचार हजार रुपये प्रमाणे आपसात वाटण्याचं काम या धुळे शहरामध्ये चालू आहे. तिसरं उदाहरण आपल्याला देतो की एम एच अठरा बी जी एक्याऐंशी पंचवीस नावाची कोणती नंबर आहे, नंबर चुकू शकतो, ती घंटा गाडी या ठिकाणी आग्रा रोडला कचरा वेचण्यासाठी संकलनासाठी येते. ती गाडीचा रिपोर्टमध्ये त्यांनी दाखवलं की चौवेचाळीस किलोमीटर दिवसाला ती गाडी चालते आणि दोन चक्कर मारते. मला सांगा, हे सुद्धा आश्चर्यकारक आहे. एक गाडी दोन दोन चक्कर कसे मारेल आणि चौवेचाळीस किलोमीटर कसं चालेल? कारण डेपो आणि आग्रा रोड याच्यातला अंतर जे साडेतीन चार किलोमीटर आहे, जाऊन येऊन तिने जरी मारलं तर ती जवळपास जास्तीत जास्त दहा बारा किलोमीटर जाऊ शकते. अशा पद्धतीने चुकीचे रिपोर्ट बनवून पैसा काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. चितोड आणि वाडी भोकरचं इतकं दूरचं अंतर असताना सुद्धा घंटागाडी रिपोर्टिंग मध्ये दाखवली जाते की आम्ही दोन दोन चक्कर मारतो. डेपो आणि वाडी भोकर, डेपो आणि चितोड याच्यातलं एवढं अंतर आहे की तेवढं दोन वाजेपर्यंत जरी कचरा जमा करण्याचं काम घंटागाडीने केलं तरी त्या ठिकाणी त्याचं एकच ट्रिप होते, तरी दोन ट्रिपा दाखवले जात आहे. हा ओपन भ्रष्टाचार कचरा ठेकेदार काही स्वच्छता निरीक्षक या ठिकाणी करतायत. आम्ही विनंती केली की चौकशी समितीने का नेमावी, त्याला दंड आकारण्यात यावा आणि जे स्वच्छता निरीक्षक चुकीचे दाखले देत आहेत, कोरे चुकीचे दाखले, डुप्लिकेट बनावट दाखले ठेकेदाराच्या कॅबिनला पडलेले आहेत, यांच्यावर त्वरित निलंबनाची कारवाई व्हावी अशा पद्धतीची मागणी आम्ही पक्षाची.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, जगन ताकटे, डी टी पाटील, युसुफ शेख, अशोक धुळकर, भिका नेरकर, राजू सोलंकी, सोनू गुजर, रामेश्वर साबरे, निखिल मोमाया, जितू पाटील, दीपक देसले, मंगलदास वाघ, दीपक देवरे, भोला सैंदाने, स्वामिनी पारखे, उजेर शेख, राजेंद्र चौधरी, चिराग देसले, धनंजय पाटील, बंटी वाघ आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्युज, धुळे. धुळे जिल्हा न्यायालयाच्या नवीन इमारतीतील लिफ्ट गेल्या काही दिवसांपासून बंद असल्याने त्यांची तात्काळ दुरुस्ती करून सुरू करण्यात याव्या या मागणीसाठी आज धुळे जिल्हा वकील संघाकडून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंत्यांना घेराव घालण्यात आला आहे. धुळे जिल्हा न्यायालयाच्या नव्याने उभारण्यात आलेल्या इमारतीतील दोन्ही लिफ्ट गेल्या अनेक महिन्यांपासून बंद आहेत. या दोन्ही लिफ्टमध्ये वारंवार बिघाड होत असल्यामुळे न्यायाधीश, वकील, न्यायालयीन कर्मचारी, पत्रकार, महिला, ज्येष्ठ नागरिक व अपंग व्यक्तींना मोठ्या प्रमाणावर गैरसोयीचा सामना करावा लागत असल्याने आज वकील महासंघाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंत्यांना घेराव घालत धारेवर धरण्यात आले आहे. धुळे जिल्हा वकील महासंघाकडून यापूर्वीही जिल्हा न्यायाधीश यांच्यामार्फत थेट सार्वजनिक बांधकाम विभाग विभागाकडे लिफ्ट दुरुस्तीसाठी वेळोवेळी लेखी निवेदन सादर करण्यात आले होते. परंतु आजपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केल्याने धुळे जिल्हा वकील संघाने आज अधीक्षक अभियंता यांना घेराव घालून निवेदन देण्यात आले आहे. यावेळी वकील संघटनेच्या मागणीनुसार सध्या स्थित असलेल्या लिफ्ट कार्यक्षम नसल्यामुळे त्या काढून आधुनिक, जलद व विश्वासार्ह लिफ्ट बसवण्यात याव्यात. लिफ्ट व्यवस्थेच्या देखभाल दुरुस्ती संदर्भात एक स्थानिक यंत्रणा नियुक्ती करण्यात यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
धुळे जिल्हा न्यायालय जे म्हणजे सर्व सरकारी कार्यालयांमध्ये सगळ्यात जास्त पब्लिकचा ॲक्सेस असलेलं ठिकाण. सदर ठिकाणी तीन मजले आहेत, एकूण बारा ते तेरा कोर्ट आहेत. परंतु लिफ्ट जशी बसवली सुरुवातीपासून तशी नादुरुस्त स्थितीत आहेत. अनेक वेळा लोकांवर जीव घेणे प्रसंग आले. सदर लिफ्ट अचानक बंद पडते. लहान मुलं, वयोवृद्ध, आमचे सिनियर वकील पण असतात. बऱ्याच वेळेस जीवावर बेतलं. त्या संदर्भात आम्ही अनेक पत्रव्यवहार करले तो केले, तोंडी तक्रारी केल्या, परंतु त्यानंतर देखील लिफ्टसह ज्या कोर्टातल्या इतर समस्या आहेत लोकांसाठीच आहे, हा आमचा वकिलांचा विषय नाही तर हा सामान्य जनतेचा विषय आहे. तर त्या प्रश्न सोडवण्यात आले नाही, म्हणून आम्ही शेवटी निर्णय घेतला की पी डब्ल्यू डीचे अधीक्षक अभियंता यांना घेराव घालायचा आणि आपल्या आपल्या म्हणजे लोकांच्या मागण्या त्यांच्या मार्फत करून घ्यायच्या. एक जीव घेणा प्रसंग, समजा एखाद्याचा जीव जिल्हा न्यायालयाच्या लिफ्टमध्ये गेला तरी सगळ्यात दुर्दैवी बाब राहील. यासाठी आम्ही आज आमचं निवेदन दिलं, घेराव घातला, तरी त्यांनी साहेबांनी आम्हाला समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलंय. आणि समजा एक निहित वेळेत या समस्या जर सोडवल्या गेल्या नाहीत तरी आम्ही आंदोलनाचा अजून वेगळा मार्ग निवडू आणि गुन्हे सुद्धा दाखल होऊ शकतात अशा प्रकारचं कृत्य आहे, तर गुन्हे पण दाखल करू, अशी आमची धुळे बार असोसिएशनची भूमिका आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. सामाजिक एकता निर्माण करून धार्मिक सलोखा अबाधित राहावा याकरिता महाराष्ट्रभरात मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जिजाऊ रथयात्रा काढण्यात आली आहे. या माध्यमातून मराठा जोडो अभियान देखील राबविण्यात आले आहे. मंगळवारी सायंकाळच्या सुमारास जिजाऊ रथयात्रा धुळ्यात दाखल झाली असता धुळ्यात जिजाऊ रथयात्रेचं जल्लोषात स्वागत करत पारोळा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ सभा देखील संपन्न झाली आहे. यावेळी मराठा समाजासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्रातलं सध्याचं वातावरण पाहता जाती जातीमध्ये सामाजिक एकता निर्माण व्हावी, धार्मिक सलोखा अबाधित राहावा याकरिता छत्रपती शहाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अठरा मार्च रोजी छत्रपती संभाजीनगर येथून या जिजाऊ रथयात्रेला सुरुवात करण्यात आली. पंचेचाळीस दिवसांच्या या महाराष्ट्रभराच्या प्रवासात सामाजिक एकतेसह मराठा जोडो अभियान या जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे. या जिजाऊ रथयात्रेचा समारोप पुण्याच्या लाल महाल येथे एक मे रोजी होणार आहे. सदरची जिजाऊ रथयात्रा मराठा सेवा संघाचे पुरुषोत्तम खेडेकर यांच्या संकल्पनेतून व संभाजी ब्रिगेडचे प्रदेश सरचिटणीस सौरभ खेडेकर, मराठा सेवा संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक अर्जुन तनपुरे यांच्या नेतृत्वात जिजाऊ रथयात्रा काढण्यात आली आहे. महाराष्ट्रातल्या विविध शहरात या जिजाऊ रथयात्रेचं जल्लोषात स्वागत करत सामाजिक एकतेचा संदेश या माध्यमातून देण्यात आला आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश सरचिटणीस सौरभ खेडेकर, मराठा सेवा संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक अर्जुन तनपुरे, संदीप पाटील, रणजित राजे भोसले, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, विनोद जगताप, निंबा मराठे यांच्यासह समाजबांधव व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रखरखत्या उन्हातून सर्व महाराष्ट्रातून ही जिजाऊ रथ यात्रा संपूर्ण बहुजन समाजामध्ये सलोखा निर्माण करण्याच्या उद्देशाने प्रबोधन करत आपल्या धुळे शहरात आलेली आहे. आपल्या धुळेकरांचं सर्वांचं भाग्य आहे की आपण इथं यांच्या स्वागतासाठी उपस्थित आहोत. आम्ही संपूर्ण धुळे शहराच्या वतीने या रथयात्रेचे संकल्पक आदरणीय धुळे जिल्हा मराठा सेवा संघाच्या सर्व कक्षांच्या वतीने तसेच धुळ्यातील सर्व मराठा बहुजन संघटना, सकल मराठा असेल, छावा संघटना असतील, सर्व बहुजन समाजाच्या संघटना, निसर्गमित्र समिती असेल, सर्व या ठिकाणी एकत्रित जिजाऊ रथयात्रेसाठी सहभागी झालेले आहेत. त्या सर्वांच्या वतीने मी जिजाऊ रथयात्रेचे स्वागत करतो आणि यानंतर ही रथयात्रा आपण साक्रीला तसंच पिंपळनेर या भागात जाणार आहोत. त्यामुळे जास्त वेळ न घेता मी सौरभ दादा आणि अर्जुनराव तनपुरे सर यांना विनंती करतो, त्यांनी जमलेल्या जन समुदायाला मार्गदर्शन करावं. आणि या रथयात्रेच्या निमित्ताने गेले काही दिवसापासून ज्या सर्व संस्थांनी आम्हाला या ठिकाणी मदत केली आहे, पागण्याचे मधुबापू असतील, बाळापूर असेल, नवलनगर असेल.
सर्व माझे स्नेही, मग देसाई असतील, लहू पाटील असतील, हे सर्वजण खरं म्हणजे या धुळे शहरामध्ये आज मी गेली पस्तीस वर्षामध्ये किमान दहा पंधरा वेळेस तरी मागच्या दरवर्षी येत असतो, आपल्यासमोर व्यक्त होत असतो. आणि या जिजाऊ रथयात्रेच्या निमित्ताने परत एकदा मी आपल्यासमोर आलेलो आहे. या जिजाऊ रथयात्रेची संकल्पना जरी माझी असली तरी परंतु आता मराठा सेवा संघ असेल किंवा कुठल्याही परिवर्तनवादी चळवळी असतील, या चळवळीमध्ये आता तरुणांचा सहभाग झाला पाहिजे या दृष्टिकोनातून मी आणि खेडेकर साहेब गेली दोन वर्षापासून विचार करत होतो. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आपण सर्वांनी मार्गदर्शन केलं तर पाहिजे, ही वस्तुस्थिती आहेच आहे. परंतु त्याच दरम्यान सौरभ दादांनी मला फोन केला आणि सर, माझी पण इच्छा आहे की महाराष्ट्रामध्ये आपण रथयात्रा काढूया, तुमचा आणि साहेबांची चर्चा होते, मी सुद्धा या रखरखत्या उन्हामध्ये पंचेचाळीस दिवस तुमच्याबरोबर यायला तयार आहे. आणि त्यांचा जेव्हा होकार आला तेव्हा मला इतका आनंद झाला की अशा तरुणांची आता गरज आहे. हे सौरभदादा केवळ खेडेकर साहेबांचे चिरंजीव आहेत म्हणून नाही, तर अशा तरुणांनी आता बाहेर आलं पाहिजे. जरी आम्ही संकल्पक असलो, आमच्या डोक्यामध्ये खूप आयडिया आहे, खूप आपल्याला मराठा सेवा संघाचं गेल्या पस्तीस वर्षात काम केलंय, पुढे आपल्याला आणखी शंभर दोनशे वर्ष काम करायचं आहे, मला आणखी शंभर वर्ष काम करायचं आहे, त्यामुळे आपण मार्गदर्शन करत राहू. परंतु तरुण पोरं जोपर्यंत या संघटना ताब्यात घेत नाही आणि पुढे याचा विचार लोकांपर्यंत जात नाही. आज परिस्थिती आमची अशी आहे, मी असो साहेब असो, की आम्ही निश्चित वेगळ्या पद्धतीने या महाराष्ट्राला नेऊन ठेवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करू. आता केलेलाही आहे. गेल्या पस्तीस वर्षामध्ये मराठा सेवा संघाने जे काम केलेलं आहे याचा लेखाजोखा तुमच्या समोर जर मांडला तर मला असं वाटतं की भारतामध्ये एकही संघटना नाही की ज्या संघटनेने एवढं मोठं उत्तुंग काम गेल्या पस्तीस वर्षात केलंय. पस्तीस वर्षाचं एखाद्या संघटनेचं वय म्हणजे फार मोठं आहे असं नाही. परिवर्तनवादी संघटनेमध्ये एकमेव मराठा सेवा संघाने त्याचे तेहतीस कक्ष आहेत की त्यांनी सुरुवातीला आपण काम करत असताना साहेबांनी काही अगदी निवडक सहकार्याच्या मार्फत अकोला येथे एकोणीसशे नव्वदला मराठा सेवा संघाची स्थापना केली आणि केवळ शे दीडशे लोकांमध्ये एकत्र येऊन हे संघटन सुरुवात केली. कार्यक्षेत्र सुरुवातीला साहेब त्यांच्या डोक्यात सुद्धा महाराष्ट्र होतं, परंतु महाराष्ट्रामध्ये काम करत असताना.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. नंदुरबार नवापूर तालुक्यातील वागदा गावात सकाळी अकरा वाजेच्या सुमारास वन विभागाच्या तीस ते पस्तीस कर्मचाऱ्यांनी लाकडापासून फर्निचर बनवणाऱ्या एका अवैध कारखान्यावर छापा टाकण्यासाठी गेले असता या अवैध कारखाना मालकाने कुऱ्हाडीने वन विभागाच्या कर्मचाऱ्यांवर कुऱ्हाडीने हल्ला केल्याचा प्रकार घडला आहे. या हल्ल्यात तीन वन कर्मचारी जखमी झाले आहेत. जखमी कर्मचाऱ्यांवर नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. हल्लेखोरांना अटक करण्यात आलेली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. दहशतवादी हल्ल्याचा, दहशतवादी हल्ल्याचा, भारत माता की.
जम्मू काश्मीरमधल्या पहलगाव येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट चांगलाच आक्रमक झाला असून पाकिस्तानचा झेंडा जाळून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवादी हल्ल्याचा निषेध असो, हिंदुस्थान जिंदाबाद, भारत माता की जय अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. दहशतवाद्यांच्या हल्ल्यात निरपराध पर्यटक मारले गेले आहे. भारत सरकारने या दहशतवाद्यांचा ठावठिकाणा शोधून सडेतोड उत्तर द्यावं अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने भारत सरकारकडे करण्यात आली आहे.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी हमला केला. निरपराध भारतीय लोक जे पर्यटनासाठी जम्मू काश्मीरमध्ये गेलेले होते त्यांच्यावर हा भ्याड हल्ला करण्यात आला आहे. या हल्ल्याचा धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आम्ही निषेध केला आहे. या ठिकाणी पाकिस्तानचे झेंडे जाळून त्याच्या विरोधात घोषणा देऊन दहशतवादी कृत्याचा निषेध व्यक्त केलेला आहे आणि भारताने सुद्धा सडेतोडपणे या ठिकाणी दहशतवाद्यांना उत्तर द्यावं अशी आग्रही मागणी या निमित्ताने आम्ही करीत आहे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, जगन ताकटे, डी टी पाटील, युसुफ शेख, अशोक धुळकर, भिका नेरकर, राजू सोलंकी, सोनू गुजर, रामेश्वर साबरे, निखिल मोमाया, जितू पाटील, दीपक देसले, मंगलदास वाघ, दीपक देवरे, भोला सैंदाने, स्वामिनी पारखे, उझेर शेख, राजेंद्र चौधरी, चिराग देसले, धनंजय पाटील, बंटी वाघ आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. सुभाष अहिरे लिखित बुद्याना पोऱ्यानी मानता व जानकीनं लगीन या अहिराणी कथासंग्रह व अहिराणी एकांकिका संग्रहाचं नुकतंच प्रकाशन संपन्न झालं आहे. उपस्थित मान्यवरांनी या संग्रहाचं प्रकाशन करत सुभाष अहिरे यांचं कौतुक केलं आहे. यावेळी अहिराणी भाषेसाठी काम करणाऱ्या अनेक मान्यवरांची उपस्थिती यावेळी लाभली होती. या संग्रहाचं प्रकाशन झाल्यानंतर प्रमुख पाहुण्यांनी अहिराणी भाषेबद्दल सखोल असं मार्गदर्शन करत सुभाष अहिरे यांचं तोंड भरून कौतुक केलं आहे. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली होती. तर प्रास्ताविकात धुळ्यातले सुप्रसिद्ध वास्तुविशारद पराग अहिरे यांनी जीवन संघर्षाविषयी माहिती देत वडिलांच्या काव्यसंग्रहाचं स्तुती केली आहे. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तुषार रंधे, विजया मानमोडे, पराग अहिरे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते कधीच ऐकले नाही, कधी वाचलेही नाही. म्हणजे त्या अहिराणीमध्ये असे असे शब्द आहेत का त्याचं मराठी रूपांतर वेगळंच आहे आणि अहिराणी वेगळंच आहे. तर काका तुम्हाला सलाम आहे, खरंच अप्रतिम. मी दोन तीनच पान असं वाचत होतो तेवढ्यात लक्षात आलं. तर खरंच अतिशय चांगलं पुस्तक आमच्यासारख्या लोकांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे.
आम्हाला आणि पुस्तक फार लहान आहे, म्हणजे वाचायला जीवावर येणार नाही, इथून मुंबईला जाता जाता संपून जाईल ते. तर खरंच अतिशय चांगलं पुस्तक आज या धुळ्या नगरीत आपण याचं प्रकाशन केलं, त्याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो आणि आभारी व्यक्त करतो. मी ऐराणीमध्ये शपथ घेतली कारण की मला असं वाटत होतं का आपण कानादेशमध्ये राहतो आणि खरंच हा कानादेश का, याच्या मागचं एक छोटंसं काही गोष्टी माझ्या वाचण्यात आल्या होत्या. त्याच्यात देवपूरकर काकांनी मला भरपूर मदत केली आहे, भरपूर संदर्भ त्यांनी मला आणून दिलेले आहे आणि तो प्रश्न येणाऱ्या अधिवेशनात आपण सभागृहात मांडणार आहोत का खानदेशचं नाव कानादेश करावं. प्रभू श्रीकृष्णांना रणछोड सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. जेव्हा ते युद्धात पराभव होत होता त्यांचा, तेव्हा ते त्यांनी पलायन केलं. बलराम सोबत ते तापी खोऱ्यात येऊन राहिले आणि तापी खोऱ्यामध्ये त्यांचे जेवढे आहिर समाज होता म्हणजे यादव समाज, या सर्वांना घेऊन त्या ठिकाणी आले. अहिरांचा राजा म्हणजे श्रीकृष्ण आणि म्हणून अहिराणी ही भाषा त्या ठिकाणी पडलेली आहे. हे संदर्भ आहे ते पुस्तकांमध्ये लिहिलेलं आहे. त्याचं जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोलच्या पुढं पद्मालय ना, त्या ठिकाणी भीमाने याचं बकासुरांचं वध केलं होतं, त्या ठिकाणी कृष्ण उपस्थित होते, याचाही संदर्भ आपल्याला पुस्तकांमध्ये त्या ठिकाणी सापडतोय. जेव्हा रामायणच्या काळात सीतेच्या शोधात वानर सेना इथं आली होती तापी खोऱ्यात, तेव्हा या प्रदेशाचं नाव होतं वृषिक प्रदेश, ऋषींचं प्रदेश असं याचं नाव होतं.
खूप मोलाची साथ दिली. त्या दुःखातून सावरत आम्ही आमच्या भावी जीवनाला सुरुवात केली. दुःख असताना सुद्धा सुख शोधावं लागतं. एकोणा एकोणीस तेरा जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी आम्ही पहिलं अखिल भारतीय विश्वकर्मा साहित्य संमेलन घेतलं. त्या संमेलनातून समाजाला असलेल्या रूढी परंपरांची जाणीव करून दिली. त्या संमेलनामधून एकतेचा आणि साहित्याचा संदेश संपूर्ण भारत देशात. साहित्य ही माणसाची जीवन जग जगणे असते. माणूस जीवन जगत असताना अध्यात्माचा ओढा जितका महत्वाचा असतो तितका साहित्याचा असतो. श्वास घेण्यासाठी शरीर जसं श्वास घेण्यासाठी जिवंत असतं, श्वास घेतल्यावर शरीराला किंमत असते, तसंच साहित्याला आपल्या जीवनात आमूलाग्र बदल घडण्याची ताकद असते. सगळ्यात महत्वाचं, आज आपण त्याच विश्वकर्मी साहित्य संमेलनाच्या मंचावर उपस्थित आहात आणि ह्या साहित्य संमेलनामधून दोन पुस्तकं आम्ही प्रकाशित करीत आहोत. माझे पिताश्री मान्य श्री सुभाषजी आहिरे यांच्या लेखणीला किती प्रचंड धार आहे आपण सर्व सर्व लेखकांनी बघितली आहे. बुधाना पोऱ्यानी मानता आणि जानकीनं लगीन. मानता ही प्रत्येकाच्या घरात कॉमन फॅक्टर आहे, पण एखाद्या गरीबाच्या घरात मानता असली तर त्याला ते तांदूळ ठेवण्यापासून तर ट्रॅक्टर करण्यापासून तर बोकड्या घेण्यापासून तर त्या देवीला जाऊन संपूर्ण मानता तो एकटा ओढत असतो. त्याचे नातेवाईक कसे हसत असतात, कसे बघत असतात, काय काय गमती जमती होतात. ते एक असं अहिराणी साहित्य आहे की ज्याच्या हजारच्या वर प्रयोग नानांचे झालेले आहेत आणि अनेक गावांमध्ये त्या आणि अहिराणीमध्ये साहित्य करणं सोपं नसतं. मराठी जरी आपली भाषा असली तरी अहिराणी मातृभाषा आहे. आमच्या अनुभायांनी सांगितलं, हा खानदेश नाही कान्हा देश आहे. या कान्हाच्या देशांमध्ये ही अहिराणी भाषा तेव्हापासून प्रचलित आहे. आणि दुसरं पुस्तक आहे जानकीनं लगीन. काही वर्षापूर्वी, एक दहा वीस पंचवीस वर्षापूर्वी बालविवाह खूप व्हायचे, त्यावर अनेक सरकारने उपाययोजना आणल्या आणि त्या उपाययोजनाला हातभार लावण्यासाठी अहिराणीचं एक साहित्य त्यांनी प्रकाशित केलं. त्या बालविवाहावर बंदी यावी, बालविवाहावर काहीतरी आळा बसावा, असा अहिराणी चित्रपट सुद्धा या पुस्तकाच्या माध्यमातून प्रेक्षकांना आम्ही दिला आहे. अशा दोन.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.